दोन लाव, दोन. पहिला राऊंड झाला. थांब जरा. अमित दा, टीम किती आहेत? अर्धा आहे.
चला मित्रांनो, मैदान खाली आहे. ज्या संघांना आम्ही पुकार देतोय, वेळ घालवू नका. मैदान खाली आहे बघा. मैदान क्रमांक 2.
अरे
खुश खबर, खुश खबर, खुश खबर. भव्य क्रिकेट सामने जय बजरंग बेलो आयोजित, जय बजरंग बेली आयोजित महायुती चषक. प्रथम क्रमांक रोख रक्कम 1 लाख. एक मोठी स्पर्धा आहे मित्रांनो. द्वितीय क्रमांक रोख रक्कम 50,000, तृतीय क्रमांक रोख रक्कम 30,000 आणि प्रत्येक प्रथम, द्वितीय, तृतीय आकर्षक चषक. मालिकावीरसाठी LED TV आहे, तसेच वॉल्स सायकल आहे, बेस्ट बॉलरसाठी सायकल आहे आणि बेस्ट बॅट्समनसाठी सुद्धा सायकल आहे. 8 संघ ग्रामीण असोसिएशन, 8 संघ गाव टू गाव आणि 8 संघ आक्षी साखर ग्रामीण. ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आक्षी. लकी ड्रॉ साठी बोकड आहे. सर्व सहभागी संघांसाठी सूचना आहे, रात्री 12 नंतर येणारा कुठल्याही संघाला या स्पर्धेमध्ये प्रवेश दिला जाणार नाही असा आयोजकांनी निर्णय घेतलेला आहे. सर्वांनी नोंद घ्यायची आहे, कारण या ज्या स्पर्धा आयोजकांनी भरवलेल्या आहेत त्या स्पर्धा खऱ्या अर्थाने स्वर्गीय सुनीलजी पोईलकर यांना श्रद्धांजली वाहण्याकरता त्या भरवलेल्या आहेत आणि खऱ्या अर्थाने तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी होऊन तुमच्याकडूनही ती श्रद्धांजली वाहिली गेली पाहिजे अशी एक आमची इच्छा आहे, एक प्रामाणिक इच्छा आहे. मात्र तुमचं सहकार्य मिळणं फार गरजेचं आहे. आणि ग्राउंड नंबर 3 वर जो सामना चालू झाला आहे त्याच्यामध्ये स्वर्गीय सचिन बाबू पाटील पुरस्कृत निखिल पाटील मित्रमंडळ सहानगोटे हा जो संघ आता खेळतोय त्या संघातील खेळाडू जे आहेत मित्र ते खास पुण्यावरून आलेले आहेत. बघा, आपलं मनोरंजन करण्यासाठी आणि कबड्डी आमच्या नसा नसामध्ये भरलेली आहे. महाराष्ट्रात कुठेही असू दे, आम्ही जाणार आणि आमचा खेळ दाखवणार, स्वतः मजा घेणार, तुम्हाला मजा देणार. असे पुण्याचे खेळाडू त्यांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतोय, तुम्हाला शुभेच्छा देतोय.
मात्र आपल्याला बघायचं आहे की पुण्यातला रांगडा गडी आणि रायगडचा रांगडा गडी याच्यामध्ये सरस कोण, याच्यामध्ये बाजी कोण मारणार? जो जीता वही सिकंदर. पाहायचं आपल्याला या सामन्यामध्ये कोण सिकंदर होणार, रायगड की पुणे? अगदी थोड्याच वेळामध्ये कळणार आहे. सामन्याला सुरुवात झालेली आहे. चला, या ठिकाणी ग्राउंड नंबर 2 वर, ग्राउंड नंबर 2 वर जय हनुमान वासी रोहा वर्सेस शिवनाथ आमली. शैलेश तुंतुणे व्यासपीठाकडे यायचंय. शैलेश तुंतुणे. मला एक कळत नाही मित्रांनो, मगासपासून आम्ही आयोजक सांगतोय की तुम्ही वेळ का घालवताय, मला कळत नाही आहे. जर आपण तयार असेल तर आपण कशाला वेळ घालवायचा? तुम्ही लवकर आलात, तुमचाही सामना लवकर होईल. जिंकल्यानंतर तुम्हाला पुढच्या फेरीमध्ये लवकर चान्स मिळेल. चला, ग्राउंड नंबर 2 साठी, अन्यथा आम्हाला आता वेळ लावावा लागेल, मग आमचा नाईलाज असेल, हे लक्षात घ्यायचं आहे. खरोखर कबड्डी माझा रसिक, तुम्हाला मी वारंवार धन्यवाद देतोय. सुरुवातीपासून आम्हाला तुमचे मनापासून स्वागतही करायचे, आभारही व्यक्त करायचे आहेत. कारण तुम्ही आहात म्हणून ही कबड्डी आहे, तुम्ही आहात म्हणून आयोजकांना एक वेगळी प्रेरणा मिळते. कारण तुम्ही नसतात तर या आयोजनाला महत्व राहिलं नसतं, तुम्ही नसतात तर या स्पर्धेला मजा आली नसती, तुम्ही नसतात तर या खेळाडूंच्या खेळाला महत्व राहिलं नसतं. मात्र तुम्ही ती पोकळी भरून काढलेली आहे. मात्र विनंती करतोय पुन्हा एकदा ग्राउंड नंबर 2 साठी जय हनुमान वासी रोहा वर्सेस शिवनाथ आमली, आपणास विनंती करतोय. मित्रांनो, प्लीज लवकर या, मैदान खाली आहे, आपली वाट बघत आहे, आपले चाहते वाट बघत आहेत, मग कशाला वेळ घालवताय? दरम्यान ग्राउंड नंबर 3 कडे मी घेऊन जातोय, ज्या ठिकाणी थोडासा एकतर्फी सामना पाहायला मिळतोय. 5-17, तब्बल 12 गुणांची आघाडी पाहायला मिळते ग्राउंड नंबर 3 वर.
ज्या ठिकाणी मी बघितलं, तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, पुण्यातला रांगडा गडी आणि रायगडचा रांगडा गडी असं एक मातीतलं युद्ध या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी पहिल्या हाफमध्ये आपण बघतोय या पुण्याच्या बहादर गड्यांनी खऱ्या अर्थाने कुठेतरी थोडस जखडून ठेवलंय या रायगडच्या सगळ्या रांगड्या आमच्या खेळाडूंना. मात्र या दुसऱ्या हाफमध्ये नक्कीच एक आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल रायगड वासियांना. अर्थात या ठिकाणी जय हनुमान गंगेची वाडी या खेळाडूंना एक वेगळा आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल या स्पर्धेत. आणि या ठिकाणी एक जबरदस्त मुसंडी मारत एक चांगली पकड आणि रायडर बाद होतोय मैदानाच्या बाहेर. चला, ग्राउंड नंबर 2 वर आपण आता मात्र वेळ लावतोय. जय हनुमान वाशी रोहा आणि शिवनाथ आमली यांच्याकरता शेवटची 5 मिनिटं असणार आहेत ग्राउंड नंबर 2 साठी. पुन्हा एकदा घेऊन जातो मी ग्राउंड नंबर 3 वर, ज्या ठिकाणी गंगेची वाडी आणि सहानगोटी असा सामना चालू आहे. ज्या ठिकाणी पहिल्यापासून सामन्याला सुरुवात झाल्यापासून एक मजबूत अशी पकड या सहानगोटी संघ अर्थात पुण्याच्या खेळाडूंनी या आपल्या ह्या आजच्या सामन्यावर मजबूत पकड ठेवलेली आहे. कुठेही अजिबात संधी देत नाही आहेत. मात्र या ठिकाणी एक अँकर होल्ड करण्याचा अपयशी प्रयत्न म्हणता येईल, अनसक्सेसफुल ट्राय म्हणता येईल. आणि पुन्हा एकदा एक गुणाची कमाई करत रायडर आपल्या सवंगड्यांसोबत येऊन मिसळतोय. एक खुशीचं वातावरण, एक हर्षाचं वातावरण पेंडालमध्ये पाहायला मिळतंय सहानगोटीच्या अर्थात आमच्या पुण्याच्या खेळाडूंमध्ये. मात्र या ठिकाणी नक्कीच हार न मानणारा असा संघ आहे गंगेची वाडी. मंगेश पाटील, सन्मान्य मंगेश पाटील ढवर यांच्याकडून या स्पर्धेकरता 1000 रुपयाची देणगी आलेली आहे. मी धन्यवाद देतो मंगेश पाटील यांना. आणि आता ग्राउंड नंबर 2 वर वेळ लावल्यामुळे वेळेअभावीच या ठिकाणी संघ दाखल होतोय. प्रतिस्पर्धी संघ, चला आपणही लवकर यायचं आहे.
18-9 आहे तिकडं पण बरं.
एक मातीतला रणसंग्राम आज या ठिकाणी आपण अनुभवतोय. कबड्डी, कबड्डी म्हणजे एकाग्रता, कबड्डी म्हणजे अचूक निर्णय क्षमता, कबड्डी म्हणजे करडी नजर, कबड्डी म्हणजे मैदानाचा अभ्यास, कबड्डी म्हणजे प्रामाणिकपणा, कबड्डी म्हणजे जिद्द, कबड्डी म्हणजे चिकाटी. आणि कबड्डी म्हणजे सुप्त गुणांना वाव देण्याचा एक जबरदस्त मोठा असा प्रयत्न. अशी ही कबड्डी एक 10-15 वर्ष मागे जर आपण गेलो आणि कबड्डीच्या बाबतीमध्ये जर चर्चा करायला बसलो तर आपल्याला पाहायला मिळेल, तो अभ्यास जर आपण केला तर कुठेतरी ही तळागाळातील कबड्डी नष्ट होते की काय असं वाटलं होतं. मात्र त्याच वेळेला प्रो कबड्डीचा जन्म झाला आणि पुन्हा एकदा कुठेतरी लोप पावत जाईल अशी वाटणारी कबड्डी अगदी कानाकोपऱ्यामध्ये पोहोचली आणि इतकी पोचली, इतकी पोचली, इतकी पोचली की आता आयोजकांना तारखा मिळत नाहीत, आयोजकांना दिवस मिळत नाही आहे. कारण सगळीकडे बघावं तर सामने, सामने, सामने. रविवारी सामने, सोमवारी सामने, मंगळवारी सामने, बुधवारी सामने, वार मिळत नाही, वेळ मिळत नाही. एवढे सुवर्ण दिवस, सोन्याचे दिवस कबड्डीला आलेले आहेत. खऱ्या अर्थाने ही एक अभिमानाची गोष्ट कबड्डी खेळासाठी, अभिमानाची गोष्ट कबड्डी खेळाडूंसाठी आणि अभिमानाची गोष्ट आयोजकांसाठी आहे. मात्र मी या ठिकाणी विनंती करेन, चला ग्राउंड नंबर 2 वर वाशी संघ सुद्धा दाखल होतोय. दोन्ही संघ दाखल झालेले आहेत. सामन्याला या ठिकाणी सुरुवात करायची आहे. मी विनंती करतो या ठिकाणी पंचांना, चला ग्राउंड नंबर 1. दरम्यान ग्राउंड नंबर 1 वर जो सामना झाला तो सामना वैश युनियन अलिबागने जिंकलेला, अभिनंदन. मात्र श्री गणेश सान ठाकूरवाडी, आपलं ते पारितोषिक 1500 रुपयाचं घेऊन जायचं, रत्नेश पाटील यांनी लावलेलं. तुम्ही जिंकलात तरी पारितोषिक, हरलात तरी पारितोषिक.
आता सगळे ग्राउंड रिकामे आहेत. मग जाऊया आता, झालं 5 मिनिटं झाली.
योजक पाटील मांडवा, आपण व्यासपीठावर यायचं. योजक पाटील मांडवा, आपण व्यासपीठावर यायचंय. आपणास विनंती असणार आहे. चला, दरम्यान ग्राउंड नंबर 2 वर सुद्धा सामन्याला सुरुवात होते. ग्राउंड नंबर 3 वर मात्र आपण बघतोय एक एकतर्फी सामना पाहायला मिळतोय. एक मजबूत पकड, ज्या पद्धतीने प्लॅनिंगनी हे सहानगोटीचे खेळाडू अर्थात पुण्याचे खेळाडू उतरले होते, एक वेगळं प्लॅनिंग त्यांनी गंगेच्या वाडीच्या विरोधात केलं आणि कुठेही संधी दिली नाही शेवटपर्यंत. अगदी काही शेवटची मिनिटं शिल्लक आहेत सामना संपायला.
गंगेची वाडी झोपली आहे.
या ठिकाणी आपण बघतोय ग्राउंड नंबर 3 वर एकतर्फी सामना, 7-25, तब्बल 18 गुणांची आघाडी आणि तीही दुसरा निर्णायक हाफ सुरू झालाय. सान ठाकूरवाडी यांना रत्नेश पाटील यांच्याकडून ठेवण्यात आलेलं 1500 रुपयाचं पारितोषिक दिलं जात आहे. सामना जिंकला आणि हरला तरी सुद्धा मित्रांनो छान खेळ केलात, मात्र थोडंसं बॅड लक. पुढच्या स्पर्धेकरता आपल्याला शुभेच्छा.
दरम्यान आणखीन एक दोन दिग्गज संघांमध्ये सामना सुरू होतोय ग्राउंड नंबर 2 वर. अर्थात एक रोह्याचा संघ आणि एक अमलीचा संघ. अनेक वेळा अनेक ठिकाणी भिडलेले असताना कधी रोहाने बाजी मारली तर कधी अमलीने बाजी मारली. मात्र आज या सहानगोठी नगरीमध्ये कोण बाजी मारणार ते आपल्याला पाहायचं आहे. एक जबरदस्त, एक हाय व्होल्टेज सामना पाहायला मिळेल अशी एक अपेक्षा मी कबड्डी मायबाप रसिकांच्या वतीने, मान्यवरांच्या वतीने करतोय. पाहूया या ठिकाणी एक कबड्डीचा रणसंग्राम, मातीतला रणसंग्राम, अर्थात कबड्डी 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 या ठिकाणी आपण आज सहानगोठी नगरीमध्ये संपन्न होताना स्वर्गीय सुनीलजी पोईलकर यांच्या स्मृती प्रित्यर्थ त्यांना एक श्रद्धांजली म्हणून ही या स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. चला, ग्राउंड नंबर 1 वर.
चला जायचं.
ग्राउंड नंबर 3 वर चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना गावदेवी वावे वर्सेस सोमजाई प्रणय स्पोर्ट्स कळंबोली पनवेल. ग्राउंड नंबर 3 वर चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना आणि ग्राउंड नंबर 1 वर दरम्यान ग्राउंड नंबर 3 वर सामना संपलाय. चला मित्रांनो, गावदेवी वावे वर्सेस सोमजाई प्रणय स्पोर्ट्स कळंबोली पनवेल, दोन्ही संघांनी ग्राउंड नंबर 3 वर.